नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर अनंत मडके महेकर आपलं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, भारतामध्ये रब्बीमध्ये हरभरा हा खूप मोठ्या प्रमाणावर पेरला जातो. मागच्या वर्षी पाऊस कमी असल्यामुळं हरभऱ्याचं उत्पादन हे खूप कमी झालेलं आहे, आपल्याला सर्वांना माहीत आहे. बऱ्याच जणांनी ते पेरणीच केली नाही आणि त्यामुळं मागच्या वर्षीचा जो हरभरा निघालेला होता त्याचा भाव जवळपास आठ हजारापर्यंत पोहोचला आणि यामुळं शेतकऱ्यांमध्ये एक समाधानाचं वातावरण होतं की यावर्षी आपल्याला कमीत कमी सात साडेसात हजार रुपये भाव मिळू शकतो, कारण मागचा मागच्या वर्षीचा जो कमी झालेला हरभरा आहे त्यामुळं यावर्षी जरी उत्पादन जास्त झालं तरी तो गॅप भरून निघणं शक्य होणार नाही. परंतु एक थोडीशी दुःखद न्यूज म्हणता येईल, बातमी, की ज्यामुळं आपल्या भारतीय हरभऱ्याला भाव थोडासा कमी मिळू शकतो. यावेळेस बऱ्याच जणांनी हरभरा आणि पावटा लावलेला आहे आणि आपण असं म्हणत होतो की यावर्षी हरभऱ्याचा आणि पावट्याचा भाव थोडासा एकसारखाच राहील. तर काय शक्यता होऊ शकते हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, ऑस्ट्रेलियामध्ये हरभऱ्याचं यावर्षी भरघोस उत्पादन येण्याची चान्स आहे आणि यामुळं या शक्यतेमुळं काय झालेलं आहे की हरभरा जो आहे ऑस्ट्रेलियाचा तो जानेवारीमध्ये आपल्या भारतामध्ये एक्सपोर्ट केला जाऊ शकतो आणि यामुळं दोन हजार पंचवीसमध्ये जो काही हरभरा येणार आहे ऑस्ट्रेलियाकडून तर याचा आपल्या वर्ष नवीन वर्ष सुरू झाल्या झाल्याच आगमन आपल्या भारतामध्ये होऊ शकतो आणि यामुळं आपल्या भारतीय बाजारामध्ये हरभऱ्याचे दर दबावामध्ये राहू शकतात, ही एक दाट शक्यता वर्तवली जात आहे. आणि यामुळं भारतातला जो हरभरा आहे तो किती हजारापर्यंत खाली येऊ शकतो, यामध्ये सहा हजार का सात हजार का सात हजार पाचशे हा भाव राहू शकतो, याबद्दल आपण थोडक्यात या न्यूजबद्दल माहिती घेऊ. तर आपण जर पाहिलं तर ऑस्ट्रेलियामध्ये बंपर उत्पादन होण्याची शक्यता असल्यामुळं भाव हे दबावामध्ये येऊ शकतात. तर सुरुवातीला ज्यावेळेस मे महिन्यामध्ये हरभरा विकायला सुरुवात झाली होती त्यावेळेस बाजारामध्ये सहा हजार तीनशे रुपये दर होते आणि सप्टेंबरपर्यंत तोच दर आठ हजार रुपयापर्यंत पोहोचला आणि आत्ता त्यात दहा दहा टक्क्यानं घट झालेली आहे आणि आत्ता जो सध्याचा जो बाजारामध्ये भाव आहे तो आहे सात हजार दोनशे. हा ही घट का झाली? ही घट याच्यामुळं झाली की ऑस्ट्रेलियामध्ये बंपर उत्पादन झालेलं आहे आणि ऑस्ट्रेलियामध्ये जे काही व्यापारी आहेत हे व्यापारी मुंबईमध्ये म्हणजे त्यांचे बरेचसे सौदे सुरू आहेत की भारतामध्ये त्या हरभऱ्याचं एक्सपोर्ट करून पाठवण्यासाठी. तर बाजार विश्लेषकांनी दिलेल्या माहितीनुसार यंदा एप्रिल ऑगस्ट महिन्यात जवळपास शून्य पॉईंट सत्याऐंशी टन लाख हरभरा आयात करण्यात आला आणि त्यामध्ये ऑस्ट्रेलियातून आयात केलेला पंच्याहत्तर हजार टन इतकं होतं. येत्या काळात ऑस्ट्रेलियातून दर कमी असल्यामुळं आणखीन मोठ्या प्रमाणावर हरभरा आयात करण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं भारतीय बाजारातील हरभरा हा सहा हजार ते साडेसहा हजार इतक्या दरावर खाली येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो, ही थोडीशी आपल्या सर्वांसाठीच एक निगेटिव्ह न्यूज आहे, कारण आपलं जो उदरनिर्वाह आहे ते आपण थोडंसं येणाऱ्या भावावर म्हणजे एक्सपेक्ट करून आपण भागवत असतो की आपल्याला वाटतं की आपल्याला यावर्षी भाव चांगला भेटेल. सोयाबीनचं यावर्षी असंच झालं. सोयाबीनला शेतकऱ्यांना जो भाव मिळतो आहे हा चार हजार चारशेच्या आतच आहे आणि तसं जर पाहायला गेलं तर गव्हर्नमेंट सहा हजार भाव देऊ, पाच हजार भाव देऊ असं बोलतं. शेतकऱ्यांना स्वतःकडं हरभरा शिल्लक ठेवला नाही तर भाव कुठून भेटणार आहे मित्रांनो? तर हे अशा जे काही शासनाच्या जर काही निर्णय असतील, म्हणजे आपण बाहेरून हरभरा खरं तर आपल्या भारत देशात इम्पोर्ट करत असताना त्याच्यावर इम्पोर्ट ड्युटी वाढवायला पाहिजे. धन्यवाद.